चल इकडं जायचं, समोर आहे. वय या मंदिरात जायचं आपल्याला, चल.
कोणती गुफा पप्पा?
इथं सीता गुफा आहे.
सीता गुफा.
हम्म. चल.
पाय पडत होतो गणपती किती भारी आहे पण.
अरे वा छान. चल इकडे चल. मित्रांनो बघा, या ठिकाणी ना श्री लक्ष्मणजी शेष अवतार मंदिर आहे आणि या ठिकाणी शूर्पणखाचे नाक कापलेले होते लक्ष्मणाने. तर या मंदिरात आम्ही इथे आलेलो आहे. आता माझ्याबरोबर माझा माऊली आहे, त्या माऊलीला खूप इच्छा होती ते बघायची. माऊली तुला बघायचं नाही मंदिर?
मग खूप छान आहे.
चल.
वाव, हे बघ किती.
हे बघ इथं बघ किती छान आहे, बघितलं ना?
हम्म.
हम्म. म्हणजे मी काय म्हणतो माऊली, इकडे बघ, या ठिकाणी शूर्पणखाचं नाक कापलं होतं लक्ष्मणाने, बरं का?
ते तिकडे पहा हिरण, राम. हम्म.
आलं लक्षात? तर आता चला, आता तुला ते मंदिर दाखवतो पुढं, आपण जाऊया.
हो.
चल.
किती भारी बनवलेलं इथे.
हम्म.
हे हनुमानच्या पाया पडून घ्या.
हा घे, हनुमानच्या पाया पडून घे.
चला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर मित्रांनो बघा, हे श्री लक्ष्मण शेषनाग अवतार आहे. तर या ठिकाणी सुद्धा माऊलीने दर्शन घेतलेलं आहे. तर आता आम्ही इथून इथून पुढं तर काही दिसत नाही, हेच मला असं वाटतंय मंदिर. तर फायनल आमचं सर्व दर्शन झालेलं आहे. का तपोवनमध्ये येऊन आम्ही सर्वांनी, माऊलीनी माऊलीनी आणि मी, आम्ही दोघांनी पण या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेलं आहे. फायनली आता व्हिडिओ आम्ही या ठिकाणी थांबवत आहे.